उद्धवठाकरे यांच्या शुभहस्ते शिवसेनेचा रॉबिनहूड नितीन नांदगावकर पुस्तकाचे शिवसेना भवन येथे प्रकाशन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज शिवसेना उपनेते आणि शिवसेना भवन येथील लोकप्रिय जनता दरबारामुळे सर्वश्रुत झालेले नितीन नांदगावकर यांच्या राजकीय कारकिर्दीवरील शिवसेनेचा रॉबिनहूड नितीन नांदगावकर या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकातील नितीनची कथा मी वाचली आहे आणि ती प्रेरणादायी आहे. शिवसैनिकांकडून अशीच जनसेवा अपेक्षित असते, असे याप्रसंगी उद्धव ठाकरे म्हणाले. या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात शिवसेना नेते सुनील प्रभू, शिवसेना आमदार सर्वश्री अजय चौधरी, रमेश कोरगावकर, शिवसेना उपनेते भाऊ कोरगावकर, शिवसेना उपनेत्या किशोरी पेडणेकर, सुषमाताई अंधारे, अस्मिताताई गायकवाड, शिवसेनेचे उपनेते आणि ज्यांच्यावर पुस्तक प्रकाशित झालेले ते नितीन नांदगावकर आणि शिवसेना जनसंपर्क प्रमुख आणि प्रवक्ता ॲड. हर्षल प्रधान आदी उपस्थित होते. पुस्तकाचे लेखन ज्येष्ठ पत्रकार विजय सामंत यांनी केले आहे, तर प्रकाशक अरविंद शहा आणि जयंत प्रिंटीर हे आहेत. पुस्तकासाठी छायाचित्र वरिष्ठ छायाचित्रकार सचिन वैद्य आणि शैलेश आचरेकर यांनी काढली असून पुस्तकाचे संपादन ॲड. हर्षल प्रधान यांनी केले आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी किशोर गुडेकर, मुंबई.